नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, नवीन शाळेची जाहिरात आलेली आहे, ते म्हणजे कोणत्या मित्रांनो, अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आहे मित्रांनो. बघू शकता, धामणगाव एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आहे मित्रांनो. श्रीमती हिराबाई गोयनका कन्या विद्यालय, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. इथे पिनकोड नंबर दिले चौवेचाळीस सत्तेचाळीस झिरो नऊ. नियुक्तीकरता जाहिरात दिलेली आहे मित्रांनो, बघू शकता. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेश सेवेच्या शर्ती व विनियमनादी अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तरमधील कलम तीन नुसार बघा, पदनिर्देशाची नोंद घेऊन अधिसूचित केल्याप्रमाणे खालील काही नमूद केलेले पद आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारित करीत असलेल्या पात्रता उमेदवारांकडून भरायचे आहे मित्रांनो. बघू शकता, पदाचे नाव दिले शिक्षण सेवक. बघा, पद व प्रवर्ग दिले, बघू शकता इथं एक पूर्ण वेळ खुला प्रवर्गासाठी. विषय बघू शकता भूगोल आणि इतिहास. शैक्षणिक अर्हता व्यावसायिक दिले बघा, बी ए बी एड दिले आहे, एम एस I T तुम्हाला अनिवार्य आहे. त्यानंतर तुमचं जे मानधन आणि वेतन श्रेणी असणार मित्रांनो, ते बघा शासनाच्या नियमानुसार राहील. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, शिक्षण सेवक सहा ते आठसाठी पूर्ण वेळ खुला प्रवर्ग. खुल्या प्रवर्गासाठी असल्या मित्रांनो, कोणत्याही कॅटेगरीचे असला तरी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो, कारण की अशी कोणती बिंदू नामावली अल्पसंख्याक शाळेला लागू नाही मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही कोणत्याही कॅटेगरीचे असू द्या, तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. बघा, विषय गणित आणि विज्ञानासाठी दिले. त्याच्यानंतर बघा, या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे शैक्षणिक पात्रता बघा, B S C D Ed किंवा डी टी एड किंवा बी एड कोणते चालतं मित्रांनो. सोबतच त्यासोबत तुम्हाला टी ई टी किंवा C T T C T E T अनिवार्य असेल मित्रांनो. साठ टक्के plus M S I T तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. साठ टक्के कायसाठी मित्रांनो, कारण की ओपन खुल्या वर्गासाठी असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला साठ टक्के असणं गरजेचं आहे मित्रांनो सी ई टीमध्ये. वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार राहील.
त्यानंतर बघा, शिक्षण सेवक नेक्स्ट आहे पूर्णवेळसाठी विज्ञान व कलासाठी H S C, D Ed, D T Ed, C T E T किंवा टी ई टी अनिवार्य मित्रांनो. साठ टक्के किती पाहिजे मित्रांनो? साठ टक्के आवश्यक आहे मित्रांनो. आणि या तुमचं पेमेंट असणार आहे शासनाच्या नियमानुसार. बघा, या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीची तारीख आणि वेळसुद्धा मेन्शन केलेलं आहे. तीन जून दोन हजार पंचवीस गुरुवारी ठीक अडीच वाजता तुमची मुलाखत राहील राहील मित्रांनो. ती बघा, संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळं शासनाच्या नियमाच्या अधीन राहून काही पदे भरायची मित्रांनो. बघू शकता, ही अल्पसंख्याक संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासनाच्या नियमानुसार हे पदे भरायचे मित्रांनो. वरील सर्व पदे पदांच्या नियुक्ती माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती व माध्यमिक शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. बघा, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती व माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील मित्रांनो. उमेदवारास संबंधित विषयामधील पदवीस पन्नास टक्के गुण असणे आवश्यक आहे. बघा, यासाठी तुम्हाला संबंधित विषयात पदवीमध्ये पन्नास टक्के गुण असणे आवश्यक आहे. सदरची पदे खुल्या प्रवर्गातील असल्यामुळे खुल्या प्रवर्गातील का लागणारी पात्रता आवश्यक राहील. जर मित्रांनो हे जे जेवढे पण पद दिलेले ते काय दिलेले मित्रांनो, खुल्या प्रवर्गात दिले, तर तुम्हाला जे डॉक्युमेंट लागतील ते सुद्धा काय असणार आहे मित्रांनो, खुल्या प्रवर्गाचे लागतील. जसं एक्झाम्पल तुम्हाला दिलेले टी ई टी आणि C E T, T E T आणि सी ई टीला तुम्हाला साठ टक्के टी ई टीच्या पेपरमध्ये अनिवार्य आहे मित्रांनो. वयाची मर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केलेल्या केल्याप्रमाणे राहील. जी वयोमर्यादा असणार मित्रांनो ते शासनाच्या नियमानुसार राहील, जी शासनाने वेळोवेळी नियमावली लावलेली त्यानुसार राहील मित्रांनो. तरी इच्छुक पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी विनंती अर्ज व मूळ प्रमाणपत्रासह व झेरॉक्स प्रतीसह दिलेल्या तारखेस हजर राहायचं. बघा मित्रांनो, तुम्हाला एक विनंती अर्ज मूळ तुमचे प्रमाणपत्र सोबत ठेवायचे व एक झेरॉक्स प्रतीसुद्धा तुम्हाला सोबत ठेवायची. दिलेल्या तारखेस तुम्हाला हजर राहायचं. दिलेली तारीख तुम्हाला दिलेली बघू शकता तुम्ही या ठिकाणी तारीखसुद्धा आपल्याला मेन्शन केलेली तीन जुलै बघू शकता. किती मित्रांनो, तीन जुलै दिले गुरुवारी ठीक अडीच वाजता तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. ॲड्रेससुद्धा तुम्हाला दिलेला आहे बघू शकता. राम रामचंद भागचंद संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे स्टेशन, जिल्हा अमरावती येथे तुम्हाला नोंदणीकरता दुपारी दीड वाजता स्वखर्चाने उपस्थित राहायचं. बघा मित्रांनो, तुमची मुलाखत जरी अडीच वाजता दिली तरी तुम्हाला नोंदणी करणं आवश्यक आहे. नोंदणीसाठी तुम्हाला दीड वाजता हजर राहायचं मित्रांनो. एक चांगल्या अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच तुम्ही जाऊन इंटरव्ह्यू देऊ शकता मित्रांनो. अल्पसंख्याक शाळेचं आहे त्याच्यामुळं. त्याच्यानंतर नेक्स्ट जाहिरात बघू शकता. शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. श्रीनाथ नंगे महाराज शिक्षण संस्था, खेरडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिमची मित्रांनो. हे रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा दिले, बघू शकता. राजगीर पाटील विद्यालय, महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथे माध्यमिक शिक्षण सेवकपदी सरळ सेवेने पद्धतीने भरायचे आहे मित्रांनो. जाहिरात देण्यात येत आहे. बघा, अल्पसंख्याक दर्जे प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पदाचे नाव बघू शकता, माध्यमिक शिक्षक सेवक हे शिक्षण सेवक आहे मित्रांनो. यासाठी पात्रता दिलेली बी ए बी एड इंग्रजी आणि इथं दिलेली बी ए बी एड समाजशास्त्र असे एक एक पद आहे. बघा, खुल्या वर्गासाठी एक एक पद दिलेलं आहे. तुमचे वेतन भत्ते शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. खुल्या वर्गासाठी म्हणल्यावर मित्रांनो तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी जाऊन कोणत्या कॅटेगरीचा असला तर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. वरील पदाकरिता गरजू इच्छुक उमेदवारांनी आवश्यक त्या मूळ कागदपत्रासह झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने तीन जुलै दोन हजार पंचवीसला रो रोजी गुरुवारला सकाळी ठीक अकरा ते तीन या वेळेत तुम्हाला गीत पाटील विद्यालय, महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं मित्रांनो. लक्षात असू द्या, गरजू आणि इच्छुक उमेदवारांनी तुमचे जे मूळ कागदपत्र असणार त्याची एक झेरॉक्स प्रतीसह तुम्हाला तीन तारखेला हजर राहायचं मित्रांनो. तीन जुलैला गुरुवारी ठीक तुम्हाला अकरा ते तीन या वेळेत तुम्हाला हजर राहायचं. इथं पत्तासुद्धा दिले, गीत पाटील विद्यालय, महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी, अल्पसंख्याक दर्जे प्राप्त शाळा आहे. असे कोणत्याच प्रकारचे असे तुम्हाला बरेचसे काही नियमात काही सूट दिलेली त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. कोणत्याच प्रकारची T E T C T E टीचा कोणत्याच प्रकारचा उल्लेख केलेला नाही मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा, नेक्स्ट आहे श्रीकृष्ण अवधूत प्राथमिक प्राथमिक व उच्च प्राथमिक उच्च प्राथ माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा आहे मित्रांनो. बघा, आश्रमशाळा आहे, गोंदियाची शाळा आहे मित्रांनो. बघू शकता, या ठिकाणी परिपत्रक सुद्धा दिलेलं आहे, बघू शकता. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षण शिक्षण सेवकाचे एक पद आहे मित्रांनो. या ठिकाणी M S C B Ed अनिवार्य आहे तुम्हाला तुमच्यासाठी उच्च माध्यमिकचं पद असल्यामुळं. बघा, भौतिकशास्त्र हा विषय म्हणजे फिजिक्ससाठी मित्रांनो. त्याच्यानंतर रिक्त पदाचा अवशेष बघू शकता. अनुसूचित जाती रिझर्व अधू राखीव म्हणजे यापैकी कोणता पण त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. कॅटेगरीसुद्धा आपल्याला इथं मेन्शन केलेली बघू शकता. इथं वेतन श्रेणी व शासकीय नियमानुसार राहील. जी आपली वेतन असणार मित्रांनो तो शासनाच्या नियमानुसार राहील. मुलाखत दिनांक दिले आपल्याला तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सोमवार, वेळ सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत तुम्हाला राहायचं मित्रांनो, लक्षात असू द्या. तीस तारखेला तीस जूनला मुलाखतीचे ठिकाणसुद्धा तुम्हाला दिले श्रीकृष्ण बघा अवधूत प्राथमिक व माध्यमिक व उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा, कोकणा जमी तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया या ठिकाणी तुम्हाला राहायचं मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी, कोणत्याच प्रकारचा टी ई टी सी टी टीचा उल्लेख झालेला नाही मित्रांनो. त्याच्यामध्ये ठिकाणी जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो, मुलाखत देऊ शकता. बघा नेक्स्ट आहे मित्रांनो, मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. बघा जे आर काबरा माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाची मित्रांनो. बघा खालील काही शंभर टक्के अनुदानित विभागात काही पदे भरायचे आहेत, बघू शकता. या ठिकाणी उच्च माध्यमिक शिक्षणाचे पद आहे मित्रांनो, इंग्रजी आणि मराठी. इथं देईल तुम्हाला एम ए किंवा बी ए इंग्रजी, वाङ्मय मराठी वाङ्मय बी ए श्रेणी द्वितीय वर्ष बघू शकता. एम ए बी एड लागतं मित्रांनो. बघा रिक्त पदाचे कारण पद सेवानिवृत्तीमुळे रिकाम झालेले आहे मित्रांनो, बघू शकता. वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार राहील मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट पद आहे मित्रांनो, बघा रसायनशास्त्रासाठी दिले M S C B Ed लागतं मित्रांनो रसायनशास्त्र केमिस्ट्रीसाठी. हे सेवानिवृत्तीमुळे रिकाम झालेलं पद आहे. बघा शासनाच्या नियमानुसार तुम्हाला वेतन श्रेणी राहील मित्रांनो. एक चांगल्या बजेट आहे मित्रांनो. संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळं महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून बरेचसे काही पदे भरायचे आहे. बघा वरील सर्व पदांच्या नियुक्तीस मान्य शिक्षण उपसंचालक शिक्षण विभाग अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. उमेदवार संबंधित पदवीमध्ये पन्नास टक्के गुण असणे अनिवार्य आहे. संस्था मारवाडी अल्पभाषिक असल्यामुळे आरक्षण अट लागू नाही. बघा अल्पसंख्याक असल्यामुळे अट लागू नाही. त्यानंतर वयोमर्यादा शासन नियमानुसार वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. प्रमाणपत्र आवश्यक राहील. त्यानंतर बघा इच्छुक व पात्र उमेदवारांनी शैक्षणिक अर्हता व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रासह दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत प्रत्यक्ष स्वखर्चाने उपस्थित राहायचं. अर्ज नोंदणी सकाळी तुम्हाला दहा वाजता मुलाखतीच्या दिवशी सुरू राहील. बघा मित्रांनो, तुम्हाला मुलाखतीच्या अगोदर दहा वाजता तुम्हाला तुमची नोंदणी करून घ्यायची आणि अकरा ते तीन या दरम्यान तुमचा मुलाखतीचा वेळ राहील मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, बघू शकता.
जी आर काबरा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, चांदूर बाजार, जिल्हा अमरावती या ठिकाणी तुमची मुलाखत आहे मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. अशाच नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि जेवढे होईल तेवढे आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.